काय होतं तुम्हाला?
हे असं इथपर्यंतच होत चालते, 4 महिने झालं. याच्यापेक्षा जास्त हात वरी होत नाही.
एवढा वर, याच्यापेक्षा वर जात नाही.
वरती होत नाही.
वर गेला तर काय होतं?
मग वाढावं लागतं असं हाताने मग.
जास्त त्रास होतो.
हा, लय त्रास होतो.
किती दिवस झाले हा त्रास?
आता 4 महिन्यापासून त्रास होतो.
अच्छा, डॉक्टरकडे दाखवलं?
दाखवले. गोळ्या औषध, गोळ्या औषध भरपूर घेतलेत.
मग काय म्हणले डॉक्टर?
3, 4, 5, 6 डॉक्टर झाले टोटल.
हां.
मग त्यांनी आत्ता काल परवा त्यांनी सांगितले की तुम्हाला MR करून घ्यावं लागेल.
हां.
मग त्याच्यानंतर मग तुमचे रील्स बघितले आणि मग तुम्हालाच कॉन्टॅक्ट केलं. मी MR काढला नाही पुन्हा.
MRI नाही काढला?
नाही काढला MR.
तो काढायचा होता.
काढायचं पण तुमची भेट झाल्यामुळे नाही काढला.
मग MRI कुठला काढायचा होता? खांद्याचा का कुठला?
हा, इथलाच काढायचा होता.
इथला मागच्या बाजूचा.
हा, इथला काढायचा.
हात वर नाही जात?
हा, नाही जात. आणि झोपलं ना असं तर इथून एकदा हे टेकलं ना खाली तर पूर्ण सन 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 झोपच लागत नाही रात्रभर.
हां. हां. रात्रभर झोपत नाही का मग?
झोपत नाही अजिबात.
मग कसं झोपता मग तुम्ही?
कशाच का असं झोपायचं लगेच उठायचं, झोपायचं लगेच उठायचं.
मग तुम्ही रात्री कसं झोपता मग?
कसं तर इकडल्या आडंगावर इकडल्या रातभर तडपड तडपड करतंय.
उशी?
उशी आहे घेतो, एवढी एवढ्या साईजची उशी आहे.
एवढी उशी घेता.
हां, एवढी साईज.
हा रिपोर्ट आहे.
हाडाच्या डॉक्टरांचं.
डॉक्टर लोकांनी काय सांगितलं मग?
डॉक्टर लोकांनी MR करून
हां, काय कमी? Vitamin D, vitamin D3, हां, ते कमी आहे.
vitamin D, हो कमी आहे.
अजून हे काय? B12, हां, व्हिटॅमिन D3, सगळं तेच रिपोर्ट आहे का?
आणि त्याचाच रिपोर्ट आहे. हां, सगळे तेच रिपोर्ट आहे.
हे काय?
हे चेक केलेत ना सगळं आपण, आता चेक करून घेतलं डॉक्टर.
अच्छा, अजून हे काय आहे दुसरं?
कोलेस्ट्रॉल वाढले बघा, वाढले आहे.
कोलेस्ट्रॉल वाढलं आहे. तुम्हाला वाटतं कोलेस्ट्रॉल वाढलं आहे?
हां, कोलेस्ट्रॉल वाढले हो.
हां, कशावरून? हा एक्सरे काढला. अजून रिपोर्ट कसला काढायला लावला तुम्हाला?
MR काढ.
काय त्रास होतो?
इकडल्या पण आडांगावर झोपलं ना तरी सुद्धा ते असं हात इकडं पण ठेवू देत नाही, इकडं पण ठेवू देत नाही.
हां,
सारखं ठणक मारतंय, इथून इथून इथं पण मारतंय, इथं पण, हे सगळ्या पोटामध्ये मारतंय.
आत्ता पण टणक मारतो,
हां, आता हात हल्ला की मारतंय.
हात हल्ला की मारतो. उठून बसा.
हां, हात हल्ला.
नाव काय तुमचं?
सुरेश बाबुराव पारडे, तुळजापूर, तुळजापूरवरून आले.
कुठून आलं तुम्ही? तुळजापूर. आपलं फोनवर बोलणं झालं होतं.
हा, फोनवर बोलणं झालं होतं. तुमचे रील्स पाहिल्यामुळं तर मग इकडं आम्ही आलोत ना, असं झालं.
अच्छा, MRI नाही काढला.
नाही काढला आणखीन.
मग डॉक्टर कसल्या कसल्या गोळ्या देत होते मग?
काय असं द्यायचे 2-4 नमुन्याच्या गोळ्या द्यायचे आणि खाल्लं की तेवढं गोळ्या चालू आहे तोपर्यंत बरं वाटायचं.
हां,
गोळ्या संपल्या की पुन्हा चालू दुखायला आणखीन.
मग गोळ्या खाल्ल्या तर हात वर जायचा का?
हा, जायचं की थोडा 50% जायचं हातवर, त्याच्यावरती नाही.
त्याच्यावर नाही.
मग माझं वय 52 आहे.
वय किती तुमचं? 52.
52.
कंटाळा आला?
हं?
कंटाळा आला दुखण्याचा?
<laughs> लय कंटाळा आला.
ठीक आहे, झोपा, बघू जे होईल ते.
खाली बघा, डोकं ठेवा. डॉक्टरने काय सांगितलं?
MR काढायला सांगितलं होतं, पण तुमची ॲड मी बघितल्यामुळं MR न काढता तुमच्याकडे आलो मी.
आले.
हा, आणि
बरं, आले त्या दिवशी हात कम खाली जात नव्हता, दुखत होता ना?
वरती जात नव्हता.
हां.
आता बरंच जवळजवळ दुसऱ्या दिवशी 70-80% फरक पडला.
आता मागे घ्या हात.
हा, जातो. हा, वरती जातो आता.
अच्छा.
इथपर्यंत जात नव्हता हात पहिले.
जात नव्हता.
जात नव्हता.
आणि रात्रभर झोप येत नव्हती ना?
रात्रभर झोप येत.
रात्री किती वेळ झोपले तरी?
एक फक्त जाग आली आणि पुन्हा झोपलो आरामशीर.
झोपले, पण झोप आली ना रात्री?
झोप आली रात्री.
नक्की?
नक्की नक्की, 100%. नाही नाही नाही.
तुळजापूरकर.
100% आणखी येणार.
चालतंय, या परत आपण अजून ट्रीटमेंट करू, व्यवस्थित करू.
धन्यवाद.
चालेल.